नमस्कार मंडळी, जय एकविरा. तर आज माझा बर्थडे आहे, तर आजचा दिवस कसा जातो चला बघू. आणि अचानक भाई मी असं घराच्या बाहेर निघतो तर भाई यांनी एंट्री मारली. भाई मला न सांगता आला भाई, अचानक भाई शॉक झालो ना मी पण. दुकानावर आलो, भाई विश करत होते, भाई thank you बोललो. यो इशारा काय करतो नंतरला मला समजलं भाई दातांना भाई धार करून ठेवतो भाई. चला पटापट पार्टीला. भाई आला दुकानात, माझी कामं वारवायला घेतला तर काहीच नाही मला माहीत होता. जयेश आला.
तर गाईज बघू शकता शर्ट घेतलाय, बॅगी शर्ट आहे, एवढा कडक आहे ना की भाई काय सांगू, बोलायला चान्सच नाही.
तवऱ्यान काकाने हाक मारली, बाबा नेतो की नाही बाबा, उठा उठा, चला चला बाबा, ऑर्डर मारायची वेळ झाली, चला लवकर. तवऱ्यान जयेशला अजून एक ट्रॅक पॅन्ट आवडली, भाईने ट्रॅक पॅन्ट पण घेतली. तसंच आलो घरा आणि तिकडनं खेळायला लागला जयेश भोक्याबरोबर. घरी आले आले मम्मी बोलते बाबा पहिले आरती करून दे बाबा, केक कट करून दे, नंतर तू कुठे गायब होशील देवाला माहिती. ऐशू लागली ओवलाला, तिला बरं जास्त नको ओवलू तर रसगुल्ला दे बाबा, रास भूक लागली बाबा, टाक बाबा एकदाशी तोंडात. फायनली त्यांची प्रोसेस पूर्ण झाली. आता घेता केक कट करायला.
Birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Bunty, happy birthday to you.
Cake cut करून झाला, तशीच गाडीला लावली चावी आणि निघलो डायरेक्ट बागशाला मैदानाला. बोललो जाता आता पेट्रोल भरून, पेट्रोल भरता भरता यांची भांडणं ना बाबा बाबा, आणि वर्ष लाईन असा वाटला उगाच आलो पेट्रोल भरायला, डोक्याला ताप ना बाबा बाबा. पंधरा मिनिटांनंतर फायनली माझा नंबर आला आणि बाबा ती भांडणं ना टोकावर पोचलेली आहे. या भाईला का हसायला येत होता मला काहीच नव्हता समजत. बागशाला पोचलो तर छोट्या बिट्या सगळी जण क्रिकेट खेळत होती. त्यांना सांगितलं भाई टाइमपास नका करू, मला जायचं आहे मला जायचं आहे. शेवटी भाईनी केक आणला. केक आणल्यानंतर यश भाईनी धरला. यश भाई बोलता खाली बस खाली बस भाई, खाली बसून काप खाली बसून काप. अरे बाबा बोललो नको नको, कपडं मागतील तरी शेवटी बसवला. तरी पण भाई मी बोललो भाई झोके का नाही झोके का नाही. केक हातान दिला. केक कट करत होतो भाईनी गाणी कुठला घेतला बघा बाबा बाबा बाबा.
काय लिहिलं होतं नशिबात, कसा झाला त्याचा रे घात.
ओ भाई मारो मुझे, मारो मारो मुझे, मारो मारो। नहीं ये मजाक हो रहा है, एक सेकंड यार मजाक हो रहा है।
काय बोलायचं आता या पोरांना. तिकडनं गेलो रेड चिल्लीला, रेड चिल्लीला गेलो, तिकडे सगळ्यांना बसवला आणि मला होती खूप घाई म्हणून यांना सांगितलं तुम्ही बसा करून मी निघतो पुढे. सगळ्यांना सगळ्यांना बाय बाय केला आणि इकडनं निघलो मी परत घरी. घरी ऑलरेडी सगळेजण आलेली आणि माझी वाट बघत होती. यायला मला थोडा उशीर झाला तरी पण बड्डेच्या मनाने मी जरा जाम लवकर आलतो. केक कापायलाच घेत होतो तोपर्यंत आपली जिमची मंडळी आली सगळी एक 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 करून. रास बरा वाटला, एकत्रच केक कापू. नमस्कार नमस्कार मंडळी गेला. कारण भाई काल आलो तर नंतरला मला समजलं की भाईला माचीस पेट्रोल सांगितलेले, माचीसच पेटत नव्हती भाईकडनं. तर केक कट करून झाला आणि सगळ्यांची भरवाभरवी चालू झाली. हे आपली जिमची मंडळी, धन्यवाद मित्रांनो. ही आपली कल्याणची खास जिगरी मित्रा. आता इकडनं निघलो आम्ही मेन मिशनला. पोरांची मजा बघा.
चलो बाय बाय. तिकडून आलो आम्ही कोपर स्टेशनला. कोपर स्टेशनला यांची मजा बघा. ही पोरं बिना गाण्याची नाचत होती. कुठचं सैराट बिराट बघून आले का आता झिंगट बिंगट काही समजत नव्हतं. अरे लाईट इंजर नाचत होते. अरे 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 अरे. तिकडून पोचलो आम्ही दिव्याला. दिव्याला पोचलो आणि जयेश बोलतो भाई आपल्याला केक घ्यायचा. केक घेतला तिकडनं आणि मेन पोरं आपली सगळी ऑलरेडी तिथे पोचलेली. आम्ही पोचायच्या अगोदरच सगळा आटवून ठेवलेला अर्ध्या पोरांनी. बाबा बाबा असा बघला आणि बघला, डोक्यात तापच झाला माझे. बाबा बाबा केक बीक कापाच्या अगोदर तोडकाम, नंतरला भाई बोलतो हॅपी बर्थडे. अरे मी पोचायच्या अगोदरच अर्धी मंडळी जेवून झालती आणि अर्धी मंडळी बाकी होती. तर मामासा पण आलेली आणि आपली पोरं पण होती, तरी बरेच जण बाकी होती. तर आम्ही त्यांच्यासाठी थांबलो. लेट आलेली पोरं सगळी जण बसली आणि बाकीची तोडकामवाली बाबा कसे एकदम थाटात. आहा ओके ओके.
आता आमची अर्धी इनिंग झालेली आहे. आम्ही पंधरा ओव्हर मध्ये बघा एकशे वीसच रन बनवले आहेत. आता अर्धी इनिंग जिंकते का अर्धी बघून घ्या.
सगळा मानपान त्यांच्यावरती दिलेला आहे, होऊन दे खर्च.
हा एक दोन तीन चार पाच यो यो काय पलटी पलटी बॉलर. स्टार्टर आला आणि यांची तलवारबाजी चालू झाली. ही भांडणा ही भांडणा ही भांडणा. तवरण विनोदा बोलतो मला काहीतरी बोलायचं बरं. याने केक नाही आणला का?
याने याने केक नाही आणलेला आहे, पकडून याची अर्धी मुच कापेल. पैसे घेतले केकचे, पूर्ण पैसे घेतलेत. बोलतो केक घेतो युके युट्यूब युट्यूब हा तिकडे गेला.
युके वरून युके वरून युके वरून.
तर फंडा असा होता, केकसाठी पैसे काढलेले आणि भाईनी केकच ना आणला. तर याच्यावर राईट चालू होती. तवऱ्यान आला करणं आणि पक्का पाऊस पडत होता. तवऱ्यान त्यांनी भाईनी केक आणला, कसा बसा आणला पण आणला. भाईसाठी गाणी घेतलं लगेच. तसाच लगेच सगळ्या वेळी केक कापायला घेतला आणि केक कापल्या कापल्या पोरावी तोडकाम चालू केला, सगळ्यावेळी चालू केला आणि मीच बाकी होतो. मला पण रास भूक लागलेली, मीनी पण लावली दाताला धार आणि घेतला लगेच जेवायला. चला जेवण झाल्यावर पोराने या लागतंच. आणि पाऊस पण असा परत होता बाबा बा पाऊस असा परत होता, अख्खा दिवा सगळा भरून गेलता पुराच्या पुरा. भाई ट्रेनमध्ये असा बसलेला भाई मला बघल्या बघल्या डायरेक्ट दचकला ना बाबा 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 कसा. घरा आलो पोरांना बोललो चला आता आलो तर जरा फिरून बिरून येऊ. आणि नंतर बघतो तर बाबा
अभी मजा आएगा ना भिड़ो.
सगळा फिरून आलो ना पाठी बघतो तर बाबा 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 या काय तोंडा बिंडा खोलून कुठं चालल्या नी?
तर मंडळी चला, हा ब्लॉग मी इथेच एंड करतो. आजचा बर्थडेचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलला कोणी नवीन असेल तर सबस्क्राईब नक्की करा. चला बाय बाय गाई, जय एकविरा.